नमस्कार मंडळी, मी ॲडव्होकेट प्रदीप मोरे. आज वैशाख शुद्ध तृतीया म्हणजेच अक्षय तृतीया. आजचा हा सण आपण अक्षय तृतीया म्हणून साजरा करतो. 3.5 मुहूर्तापैकी अक्षय तृतीया हे एक संपूर्ण मुहूर्त आहे. त्यामुळे आजच्या दिवशी केलेल्या सर्व पुण्य कर्माचे एक विशेष महत्त्व आहे. आजच्या दिवशी जप, ध्यान, पवित्र नदीमध्ये स्नान, दान आदी केले जाते. तसेच हा पूर्ण मुहूर्त असल्यामुळे आजच्या दिवशी नवीन व्यवसायाची सुरुवात, नवीन घर खरेदी, गृहप्रवेश तसेच वाहन खरेदी आणि सोने चांदी खरेदी इत्यादी केले जाते. आजच्या दिवशी भगवान वेदव्यास यांनी महाभारताची रचना सुरू केली अशी मान्यता आहे. तसेच आजचा हा दिवस म्हणजे भगवान परशुराम यांचा जन्मदिवस आहे. तसेच महात्मा जगज्ज्योती बसवेश्वर यांचा पण हाच जन्मदिवस आहे. आजच्या दिवशी भगीरथ राजाने पृथ्वीवर गंगा आणली अशी मान्यता आहे. असा हा पवित्र सण, अत्यंत महत्त्वाचा सण, या पवित्र अक्षय तृतीयेच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.